नमस्कार. कधीकधी ना गर्विष्ठपणाचा शेवट कसा होतो हे समजून घ्यायला आपल्याला खूप जुन्या काळात जावं लागतं. आज आपण अशीच एक कथा ऐकणार आहोत, गुथपाणा जातकातली. ही गोष्ट आहे एका हत्तीची आणि एका भुंग्याची. ऐकायला विचित्र वाटेल, पण ही कथा आपल्याला खूप मोठा धडा शिकवते. चला तर मग सुरू करूया.
हो, बरोबर ऐकलात. एक छोटासा दारू प्यायलेला भुंगा. संपूर्ण कथा याच एका विचित्र प्रश्नाभोवती फिरते. यातूनच आपल्याला गर्व आणि त्याचे परिणाम याबद्दल एक जबरदस्त बोध मिळणार आहे.
तर कथेची सुरुवात होते एका गावातून. जेतवनाजवळ एक बाजारपेठ होती, जिथे भिक्षा मागणाऱ्या भिक्षूंसाठी एक मोठी समस्या तयार झाली होती.
झालं असं की या गावात एक माणूस होता जो तरुण भिक्षूंना मुद्दाम त्रास द्यायचा. म्हणजे तो त्यांना अडवायचा आणि सगळ्यांसमोर अपमानित करण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्यासाठी तो एक वेगळीच युक्ती वापरायचा.
तो भिक्षूंना असे काहीतरी विचित्र प्रश्न विचारायचा. आता जे भिक्षू उत्तर देऊ शकत नसत त्यांना तो लाजवायचा. त्याचा त्रास इतका वाढला होता की भिक्षूंनी त्या गावात जाणंच बंद करून टाकलं.
पण हा त्रास काही फार काळ चालला नाही. लवकरच एका भिक्षूने या समस्येवर एक अनपेक्षित उपाय शोधून काढला आणि त्या माणसाचा सामना करायचं ठरवलं. जेव्हा एका कणखर भिक्षूला या त्रासाबद्दल कळलं, तेव्हा त्याने निश्चय केला. तो म्हणाला, मला तिथे पाठवा, मी त्याला असा धडा शिकवेन की तो पुन्हा कधीच कुणाला त्रास देणार नाही.
त्या भिक्षूने शांतपणे आपली योजना अंमलात आणली. आधी भिक्षा घेतली, जेवण संपवलं आणि मग त्या माणसाला गावाबाहेर घेऊन गेला. त्याला म्हणाला, चल आता मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
पण त्या भिक्षूचं उत्तर शब्दांचं नव्हतं. त्याने त्या माणसाला एकाच ठोशात जमिनीवर पाडलं आणि त्याला बेदम मारहाण केली. हा एक अत्यंत हिंसक आणि खरं तर अनपेक्षित असा उपाय होता. आणि तो एवढ्यावरच थांबला नाही. त्याने त्या माणसाच्या चेहऱ्यावर चक्क घाण टाकली आणि धमकी दिली की पुन्हा या गावातल्या कोणत्याही भिक्षूला प्रश्न विचारलास तर तुझं काही खरं नाही. यानंतर तो माणूस भिक्षूंना पाहताच पळून जायला लागला.
आता ही गोष्ट जेव्हा इतर भिक्षूंमध्ये पसरली आणि गुरूंपर्यंत म्हणजे Buddha पर्यंत पोचली, तेव्हा त्यांनी या घटनेला एक पूर्णपणे नवीन आणि खूप खोलवरचा अर्थ दिला.
गुरु म्हणाले की हा संघर्ष काही नवीन नाहीये. ह्या घटनेची मुळं थेट त्यांच्या मागच्या जन्मात दडलेली आहेत. आणि मग त्यांनी एक जुनी दंतकथा सांगायला सुरुवात केली.
गुरुने सांगितलेली ही दंतकथा त्या उपद्रवी माणसाच्या गर्वाचं मूळ उलगडते. ही गोष्ट आहे एका अतिशय गर्विष्ठ भुंग्याची. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. अंग आणि मगध राज्याच्या सीमेवर प्रवासी विश्रांतीसाठी थांबायचे आणि तिथे मद्यपान करायचे.
अशाच एका ठिकाणी एका लहानशा शेणाच्या भुंग्याने सांडलेली दारू प्यायली आणि तो पूर्णपणे नशेत गेला.
नशेत धुंद होऊन तो आपल्याच शेणाच्या ढिगाऱ्यावर चढला. आता त्याच्या भारामुळे तो ढिगारा किंचित खचला, पण भुंग्याला वाटलं की संपूर्ण जग हादरलंय. तो गर्वाने ओरडला, अरे बाप रे, हे जग माझं वजन पेलू शकत नाही.
त्याच क्षणी तिथे एक उन्मत्त हत्ती आला. शेणाच्या वासामुळे तो मागे फिरला, पण भुंग्याला काय वाटलं की हत्ती त्याला घाबरून पळून जातोय. म्हणजे बघा, एका बाजूला भुंग्याचा खोटा अहंकार आणि दुसऱ्या बाजूला हत्तीची कठोर वास्तविकता. भुंग्याने त्या विशाल हत्तीला आव्हान दिलं. तो मोठ्या आवाजात म्हणाला, अरे हत्ती, थांब, आपण दोघेही वीर आहोत. मागे फिर आणि माझ्याशी लढ. अंग आणि मगध राज्याला आपली शौर्यगाथा पाहू दे. केवढा तो हास्यास्पद आत्मविश्वास. हत्तीने भुंग्याचा आवाज ऐकला आणि मागे वळला. काहीही न बोलता त्याने फक्त त्या भुंग्यावर शेण टाकलं आणि त्याच क्षणी त्या भुंग्याचा मृत्यू झाला. त्याचा तो सगळा अहंकार असा मातीत मिसळला.
ही दंतकथा संपल्यावर गुरूंनी वर्तमानातील घटनेशी तिचे धागे कसे जुळतात हे स्पष्ट केलं. कथेचं खरं रहस्य आता उलगडणार होतं.
गुरूंनी त्या पात्रांची ओळख सांगितली. तो गर्विष्ठ भुंगा दुसरा कोणी नसून आजचा तो उपद्रवी माणूस होता. तो शक्तिशाली हत्ती म्हणजेच तो धडा शिकवणारा भिक्षू. आणि हे सगळं पाहणारी वृक्षदेवता, ते स्वतः Buddha होते.
या कथेचा सारांश इतकाच आहे की काही सवयी, काही वर्तणुकीचे नमुने हे जन्मोजन्मी टिकतात. आंधळा अहंकार आणि उन्माद जेव्हा शक्ती आणि वास्तवाशी टक्कर घेतात, तेव्हा त्याचा अंत नेहमीच असाच अपमानजनक होतो.
ही प्राचीन कथा आपल्याला आजही विचार करायला लावते, नाही का? आपल्या आजूबाजूला, समाजात किंवा अगदी आपल्या स्वतःमध्येही गर्विष्ठपणा आणि त्याच्या परिणामांचे असे कोणते नमुने दिसतात, ह्यावर नक्की विचार करा.